garud puran अध्याय 11. भगवंता, मनुष्य मरण पावल्यानंतर 10 दिवसापर्यंत ज्या क्रिया केल्या जातात, दशगात्र विधी, या विधीचं मला महत्त्व सांगा. हा विधी केल्याने पुत्राला काय फळ मिळतं आणि हा विधी का महत्वाचा आहे, त्याविषयीच मला समूळ वृत्तांत सांगा. एखाद्याच्या पोटी पुत्र संतान नसतं, त्यांचा पिंड कोणी पाडावा, त्यांच्या उत्तरक्रिया कोणी कराव्या, त्याविषयीचं वर्णन मला सांगा. गरुडजींनी विचारलेला प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर भगवंत देत आहेत. भगवंत सांगतात, garuda, जो दशगात्र विधी आहे, ज्याला आपण दशक्रिया म्हणतो, मरण पावल्यापासून ते 10 दिवसापर्यंत ज्या क्रिया केल्या जातात, जो विधी केला जातो त्या विधीला दशगात्र विधी असं म्हणतात. एकूण 16 विधी आहेत. ते संपूर्ण विधी मी तुला सांगतो, ऐक. दशगात्र विधीच्या फळाबद्दल जर सांगायचं झालं, पुत्रावरती जो सत्पुत्र आहे, सत्पुत्र हा विधी केल्याने पित्याच्या ऋणातून मुक्त होतो. पित्याने आयुष्यभर पुत्रासाठी केलेले कष्ट, पित्याचे पुत्रावरती असलेले ऋण या विधी केल्यामुळं सत्पुत्र या ऋणामधून मुक्त होतो. त्यासाठी आपला जवळचा व्यक्ती, आप्तेष्ट किंवा पिता मृत्यू पावल्यानंतर एका पित्याचं, एका पुत्राचं कर्तव्य काय आहे? त्याच्या पुत्राने सर्वप्रथम कसल्याही प्रकारचं दुःख न करता खंबीर होऊन, मनाच्या ठिकाणी खंबीर होऊन आपल्या पित्यासाठी एक सुद्धा अश्रू न ढाळता पित्यासाठी पिंड अर्पण करावे. ज्यावेळी पुत्र पित्याला पिंड अर्पण करतो त्यावेळी त्याच्या डोळ्यातून एक सुद्धा अश्रू येता कामा नये. कारण जर पुत्राला जर पित्याचा पिंड वाहताना, पिंड पाडताना जर अश्रू आले तर नाईलाजाने त्या प्रेताला ते अश्रू आणि तो कफ नाईलाजाने प्यावा लागतो. त्यामुळं निष्फळ व निरर्थक असं रडून काही होणार नाही. त्याचं कारण असं आहे garuda, एकदा का हा प्राणेश्वर या देहामधून निघून गेला ना, पुन्हा त्याच देहामध्ये आणि त्याच नावाने त्याच जन्मामध्ये पुन्हा तो जीव परत येणे शक्य नाही. या संपूर्ण पृथ्वीतलावर असा कुठलाच विधी नाही किंवा अशी कुठलीच क्रिया नाही की एकदा का शरीरामधून या प्राणेश्वर निघून गेला, जीव निघून गेला तर पुन्हा त्या शरीरामध्ये प्रस्थापित करू शकेल, असा कुठलाच विधी नाही. मरण पावलेल्या व्यक्तीसाठी एक दिवस, एक महिना, एक वर्ष, हजारो वर्ष जरी रुदन केलं, हजारो वर्ष जरी रडलं तरी तो जीव त्या देहामध्ये येणं, पुन्हा येणं शक्य नाही. कारण जर असं असतं तर नळराजा, प्रभू श्रीराम आणि युधिष्ठिरासारख्या महातपस्वी महाप्रतापी राजांना या दुःख यातना भोगाव्या लागल्या असत्या का? ज्यावेळी आपल्याला चांगल्या कर्माच्या प्राप्तीने हा मनुष्य देह प्राप्त होतो, त्यावेळी त्या देहानं त्याच जन्मामध्ये भक्तिभाव करून, परमार्थ करून आपला स्वतःचा उद्धार करून घेतला पाहिजे. कारण एकदा हा जीव या देहातून निघून गेल्यानंतर पुन्हा त्या देहामध्ये जन्म मिळणं अशक्य आहे. म्हणून त्यासाठी निष्फळ व निरर्थक रडून काही फायदा नाही. वाटेमध्ये प्रवास करताना ज्यावेळी प्रवासी विश्रांतीसाठी एखाद्या झाडाखाली विश्रांती करतात, त्या ठिकाणी अन्न पाणी ग्रहण करतात आणि पुन्हा आपल्या प्रवासासाठी जसं निघून जातात, त्याप्रमाणे हा जीव त्याच्या या जन्मामध्ये त्याच्या आयुष्यातला अल्पसा प्रवास करण्यासाठी या देहामध्ये जन्मलेला आहे आणि त्याचं आयुष्य संपल्याबरोबर तो जीव, तो प्राणेश्वर या देहामधून निघून जातो. त्यामुळं त्याबद्दल निरर्थक असा शोक करणं व्यर्थ आहे. ज्यावेळी सकाळी पंचपक्वान केलेले, ज्यावेळी सुंदर आणि सुपक्व शिजवलेलं अन्न, सकाळचं अन्न संध्याकाळी निष्फळ होतं, तर तेच अन्न ग्रहण करून पोसलेला हा जीव कल्पांतापर्यंत कसा जगेल? जन्माला आलेल्या प्रत्येक प्राण्याला आपल्याला या इहलोकीचा प्रवास एक दिवस संपवावा लागणार आहे.
आणि कल्पांतापर्यंत कुठल्याच गोष्टी जात नाही. आपला हा इहलोकीचा प्रवासाच्या पूर्वीच त्या प्रवासाची तयारी केली पाहिजे. आणि ज्यावेळी मनुष्याचा या इहलोकीचा प्रवास संपतो त्यावेळी कोणीही त्याला पुनश्च या इहलोकामध्ये आणू शकत नाही. त्यामुळे ज्या या नीतीच्या गोष्टी आहेत, एकदा का या देहातून जीव गेला की गेला, त्याबद्दल पुन्हा शोक नाही. शोक वाटत असेल तर माझं चिंतन करीत जावं, स्वतः भगवंत म्हणतात. आणि मग खंबीर होऊन त्या पुत्राने पुढचे विधी करावे, पुढच्या उत्तर क्रिया आपल्या पित्यासाठी कराव्या किंवा मातेसाठी कराव्या. जर मृताला जर पुत्र नसेल तर त्याच्या सुनेने त्याच्या दशगात्र क्रिया दशक्रिया केल्या तर चालते. एखाद्याच्या पोटी कुठल्याच प्रकारचं संतानच नाही आहे तर त्याच्या विधी त्याच्या भावाने कराव्या. आणि सर्व बंधू आहेत परंतु सर्वांच्या पोटी पुत्रच नाही, पुन्हा एखाद्याच्या पोटी जर पुत्र असेल तर त्या पुत्रानं त्या बंधूपैकी कोणी जर मरण पावलं तर त्यांच्या विधी त्यांनी पूर्ण कराव्या. एखादा अनाथ आहे, त्याला तर कोणी नाही, भाऊ नाही, बंध नाही, कोणी कोणीच नाही, तर त्या अनाथाचे प्रेत संस्कार त्याच्या आपतेष्टामधल्या त्याच्या सगळ्या सोयऱ्यांनी करावं. आणि जर कोणीच नसेल ना जीवाला, तर जो पुरोहित आहे त्या पुरोहितानं त्या प्रेतात्म्याच्या दशक्रिया कराव्या. ज्यावेळी मनुष्य अनाथ दशगात्र विधी करतो, अनाथ देहाच्या अनाथ प्रेताच्या दशक्रिया करतो, त्यावेळी त्याला अश्वमेध केल्याचं पुण्य मिळतं. अशा अनाथ प्रेताचे, अशा अनाथ जीवाचे प्रेत संस्कार केल्यामुळं तो जीव त्या देहामधून तर मुक्त होतोच, परंतु त्या अनाथाचे प्रेत संस्कार केल्यामुळं कोटी यज्ञ केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. ज्याप्रमाणे आणि त्यामध्ये एक नियम आहे garuda, आपल्या पित्यासाठी ज्येष्ठ पुत्राने तर दशगात्र विधी कराव्याच, दशक्रिया कराव्याच. परंतु एखादा पुरुषाचा तरुण अवस्थेमध्ये जर ज्येष्ठ पुत्र जर मरण पावला तर ज्येष्ठ पिता कितीही त्या पुत्रावर जर प्रेम असलं तर त्याच्या अंत्यविधी, त्याच्या अंत्यक्रिया पित्याने करू नये असं भगवंत स्वतः सांगत आहे. एखाद्या आता मनुष्याला 4-5 भरपूर पुत्र असतात, मग त्यांच्या संपत्तीमध्ये सगळेच्या सगळेजण वारस असतात. परंतु दशक्रियांबद्दल असं आहे, तेवढ्यापैकी ज्येष्ठ पुत्रांनीच दशक्रिया कराव्या. ज्येष्ठ पुत्राला काही जर अडचण असेल तर कुठल्याही एकाच पुत्राने या सर्वच्या सर्व विधी कराव्या. ज्यावेळी पुत्राने आई वडिलांच्या उत्तरक्रिया पूर्ण केल्या त्यावेळी 7 वेळा पृथ्वीच्या प्रदक्षिणा केल्याचं पुण्य त्या पुत्राला प्राप्त होत. या दशविधीपासून, दशक्रियापासून, 10 दिवसापासून ते वार्षिक श्राद्धापर्यंतच्या जर पुत्रानं जर संपूर्ण क्रिया केल्या तर गया श्राद्ध केल्याचं पुण्य मिळतं. त्याविषयीचा विधी भगवंत सांगतात. तर कसा विधी करावा? दिवसाच्या दुसऱ्या प्रहरी आंघोळ करावी, घरी करू नये. नदीवर, तलावावर, बागेमध्ये किंवा एखाद्या देवळाच्या शेजारी कुठल्याही प्रकारचा मंत्र न म्हणता आंघोळ करावी. कारण आपण स्नान करत असताना मंत्राचं आचमन करतच असतो, कुठले ना कुठले मंत्र आपण म्हणतच स्नान करत असतो. परंतु दशक्रिया या दशगात्र विधी करत असताना ज्यावेळी पुत्र स्नान करतो त्यावेळी कुठल्याही प्रकारचा मंत्र न म्हणता स्नान करावं. बाहेर एखाद्या दूर झाडाखाली जाऊन बसावं. झाडाखाली जाऊन बसून उत्तर दिशेकडे तोंड करून बसावं. त्या ठिकाणी जागा साफ स्वच्छ करावी. तिथे एक छोटासा ओटा तयार करावा. त्या ओट्याला शेणाने सारवावं. शेणाने सारवून त्यावर एक दर्भाचा पुतळा तयार करावा. दर्भाचा पुतळा तयार करून त्या ओट्यावरती ठेवावा. त्या पुतळ्याच्या समोर दर्भ अंतरावा आणि दर्भ अंतरून त्याच्यावरती पिंड ठेवावा. पिंडासाठी भात किंवा जव हे दोनच पदार्थ वापरता येतात पिंड तयार करण्यासाठी. आणि तो पिंड अर्पण कसा करावा? जो व्यक्ती मेलेला आहे, अमुक अमुक व्यक्तीच्या नावाने, त्या प्रेतात्म्याच्या नावाने हा पिंड मी अर्पण करत आहे म्हणून तो पिंड अर्पण करावा. तर सपिंडीकरण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो प्रेतच राहतो. मनुष्य असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, कोणीही असेल, सपिंडीकरण होईपर्यंत तो प्रेतच राहतो. म्हणून ज्या ज्या वेळी आपण क्रिया करतो त्या क्रिया अर्पण करताना अमुक अमुक प्रेताला हे पिंड मिळो म्हणून ते पिंड अर्पण करायचं. मग तुम्ही वस्त्रदान करत असाल, अन्नदान करत असाल, पिंड ठेवत असाल किंवा अजून कुठली पूजा अर्चना करताना जे कुठलं दान देत असाल त्यावेळी त्या व्यक्तीचं, मयत व्यक्तीचं नाव घेऊन त्यापुढे प्रेत हा शब्द जोडून त्याला ते दान अर्पण करावे. त्या ठिकाणी त्या पुतळ्याची, दर्भाच्या पुतळ्याची पूजा करावी. एक पुष्प वाहावं, हळदी कुंकू समर्पित करावं, थोडासा प्रसाद ठेवावा. प्रसाद ठेवून हात जोडून मग आचमन करावं. भगवंता, हा पिंड मृत व्यक्तीसाठी मी अर्पण केलेला आहे. अमुक अमुक व्यक्तीच्या प्रेतात्म्याला हा पिंड मिळावा, तू पिंड त्यापर्यंत पोहोचवती कर, असं म्हणून भगवंताला प्रार्थना करावी. असा हा पिंड 9 दिवसापर्यंत अर्पण करावा. जी कोणती वस्तू अर्पण करायची आहे ती प्रेत नाव जोडून अर्पण करावी आणि 9 दिवसापर्यंत ही पूजा करून हेच भात किंवा यवाचं पीठ या दोनच वापराव्या वस्तू. माक्याचं फूल, अगरबत्ती, निरांजन, वेडा आणि दक्षिणा त्या ठिकाणी ठेवावी. या क्रिया 9 दिवसापर्यंत कराव्या. 9व्या दिवशी त्याच्या सपिंडातील म्हणजे त्याच्याच आपतेष्टातील व्यक्तींनी काय करावं, सर्वांनी 9व्या दिवशी एकत्र यावं. सगळ्यांनी एकत्र येऊन नदीवर, तलावावर किंवा तीरावरती जाऊन स्नान करावं. तेलाने अभ्यंग स्नान करावं. तेलानं स्नान करून सोबत दर्भ घ्यावा, दुर्वा घ्याव्यात, दुर्वा आणि लाह्या घ्याव्यात. दुर्वा लाह्या घेऊन या मृताच्या घरी स्नान करून यावं आणि तिथं ते लाह्या आणि दुर्वा जमिनीवर ठेवाव्यात आणि म्हणावं लोकांना, घरातल्या लोकांना सांगावं, तुमच्या कुळाची वाढ या दुर्वासारखी आणि या लाह्याप्रमाणे हो.
असं 9व्या दिवशीचा हा विधी आहे. आणि मग 10व्या दिवशी मांसाचं पिंड अर्पण करावं. परंतु कलयुगामध्ये मांसाचा निषेध आहे, त्यामुळं मांसाच्या ठिकाणी उडदाचा पिंड अर्पण करावा. 10व्या दिवशी क्षौरविधी करावा. पुन्हा डोक्यावरचे केस काढावे आणि क्रिया करणाऱ्या पुत्रासहित सर्व बांधवांनी, जेवढे पुत्र आहेत सगळ्यांनी मुंडन करावं आणि 10 दिवस रोज एक ब्राह्मण जेवू घालावा. नंतर हात जोडून श्रीहरीची प्रार्थना करावी. भगवंता, या जगाचा नियंता असणारा, जगाचं पालन करणारा, जगाची निर्मिती करणारा, पालन पोषण करणारा आणि संहार करणारा भगवंता, आपण सर्वस्व आहात. हा जो देहात्मा आहे, हा जो प्रेतात्मा आहे, याच्या आत्म्याला आपण शांती लाभू द्या. याच्याकडून कळत न कळत पापकर्म घडलेली असतील ती पापकर्म माफ करा अशी प्रार्थना भगवंताला करावी. भगवंताला प्रार्थना करत असताना म्हणावा, भगवंता, आळशीच्या फुलासारखी अंगकांती असलेल्या आणि पितांबर नेसलेल्या अच्युता, तुम्हाला जे लोक नमस्कार करतात ते मृत्यूला आणि इतर कशालाही घाबरत नाहीत. ज्याला आधी नाही, ज्याला अंत नाही, ज्यांनी शंख, चक्र आणि गदा धारण केलेला आहे, अशा भगवंता, अविनाशी कमळासारख्या पाकळीसारखे आपले डोळे असणाऱ्या देवा, या प्रेताला मुक्त कर असं म्हणून प्रार्थना करावी. आणि हा मूळ मंत्र श्राद्धाच्या शेवटी दररोज म्हणावा. नंतर आंघोळ करावी. पिंड अर्पण केल्यानंतर आंघोळ करावी पुन्हा, आणि आंघोळ करून मग गाईला घास द्यावा. आणि गाईला घास दिल्यानंतरच मग आपण जेवण करावं. एकच वेळ जेवण करावं. जमिनीवरती झोपावं. ब्रह्मचर्याचं पालन करावं. हा दशगात्र विधीचा संपूर्ण विधी आहे. आता 12व्या अध्यायामध्ये 11व्या दिवशी कोणती कृत्य करतात याविषयीचा सर्व वृत्तांत आहे. रामकृष्ण हरी आदेश. चॅनलला जोडून राहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, अध्यायाला लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी आदेश.